नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप असं स असं समप्रमाणात आपण सर्व मोजून घेतलेलं आहे. भांडं गरम झाले की त्याच्यामध्ये आपण दूध वतून घेऊयात. याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. दूध आपल्याला उकळून घ्यायचं नाही, दुधामध्ये आपण साखर विरघळून घेऊयात. जर तुम्हाला दुधाच्या ऐवजी जर पाणी वापरायचं असेल ना तर पाणीसुद्धा वापरू शकता. टाकलं ना त्याच्यामुळं मग शंकरपाळीची चव एकदम छान लागते. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात आणि गॅस बंद करू. आता गरम आहे त्याच्यातच तूप पण विरघळन. परातीमध्ये आता आपण हे कोमट करायला टाकूयात. हे मिश्रण गरम असतानाच असं फेटून घ्यायचं थोडंसं, त्याच्यामुळं मग शंकरपाळी आहे ना खूप अशी छान खुसखुशीत होते. अर्धा टीस्पून मीठ टाकून घेऊयात. एक टीस्पून विलायची पावडर टाक आपण लाटून घेतलेली आहे. तेलात शंकरपाळी जास्त टाकायची नाही, अगोदर थोडासा गॅस फुलच ठेवायचा आणि लगेच हलवायच्या नाहीत. तेलात शंकरपाळी टाकून झाले की गॅस जरा मीडियम करायचा.
फक्त शंकरपाळी सुरुवातीला सोडताना काळजीपूर्वकच गॅस कमी जास्त करूनच शंकर तळून घ्यायची. तुम्हाला असं वाटलं ना हा गोळा एकदमच मोकळा मोकळा आहे आणि लाटी पण लाटता येत नाही बघा असं, तर त्याच्यासाठी काय करायचं, मग नॉर्मल जे दूध आहे ना असा एक चमचा टाकून घ्यायचा आणि पीठ मळायचं. खूप छान मऊ असं पीठ मळून होतं. अशा पद्धतीने आपल्या सर्व शंकरपाळी तयार करून झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.